काय तयारी चालली?
मिरच्या मिरच्या वाळाय घालायची, मसाला कराय मिरच्या आणल्या तर.
तर इकडे पोरांचं पण चाललंय जरा मिरच्याची खुटं काढायची. इकडे बाणायला मदत करू लागते, तर काम करू लागते. तर
हा हा वाऱ्याने उडतंय.
सागर, तू काय काम करू लागतो आईला? आ आ
पोरांना म्हणलं नेस देठ काढायची, कुठं काढायची का देठ.
खुटं किंवा देठ.
आता हे व्हायचं कागद हातरून वाळाय घालायच्या, वाळवायला लागते तर चांगल्या.
मी त्याशी गावामध्ये गेलो तर मी बघितलं एक अशीच महिला सगळे तिचे ते मिरच्याची पोती घेऊन गावाच्या बाहेर अशा पटांगणामध्ये मिरच्या वाळा घालायला गेले आणि तिथं खुर्चीवर बसलेले.
हा वाळाय घालाय गेली आता. हा
कारण गावामध्ये सुद्धा वाळा घालायला भेटत नाही ना, त्यामुळे एकदम असं ग्राउंडवर गेली होती पटांगणात.
मग काय पटांगणाला. होय
हा ना, मिरच्याला ऊन म्हणजे चांगलं द्यायला लागते.
हा
तरी आता मिरच्या आणलीत आहे आणि त्याचा मसाला बनवायचा आहे आता आपल्याला. तर त्यांना वाळून चोळून चांगल्या घ्यायची, त्याचे कुटं काढायचे, ते बरंचसं काम असतं.
मग काय. ही वय ही पांडी यातल्या नीट केल्या बऱ्याच आता एवढ्याच राहिल्या ते.
ही पांडी का?
बऱ्याच मिरच्या म्हणजे आता ह्यो मसाला आपला ना तीस किलोचा आहे, तीस किलोचा.
हा,
निम्या अर्ध्या नीट केल्यात, निम्या राहिल्यात. दोन दिवस रातच्याच नीट करीत होते एकटे.
आता याला मस्त बाकी ऊन द्यायचं.
काश्मीरी हा
हे काश्मीरी का? जम्मू काश्मीर थंडीच्या ठिकाणी पिकती मिरची.
ही ना काय माहिती आता कुठं टिकती पिकती ती नाही माहिती एवढी.
हा, ती कोणची आहे?
ही बेडगी
बेडगे कुठं पिकती बरं?
तुम्हालाच माहित आता.
ती नाही आपल्याला माहिती आहे.
ह्या आता अशा चांगल्या वाळून नीट करून मसाला करायला जरा टाइमच झाला.
सगळ्यात उशीर झाला यंदा, लोणच्याला उशीर झाला, मसाल्याला उशीर झाला,
मग काय आता तुम्ही गावाला गेलं जरा.
परत बाकीच्या बऱ्याचशा कामाला थोडं यंदा उशिरा उशिराच लेट लेटच होत गेली.
आई, मला खाली बसाय काहीतरी देणार.
हा बसाय बाई देते की तिथलं ते घे काय तरी जा, तिथली रग्गी बारकी एखादी जा. आता ह्यो मसाला म्हणजे आपल्या घरीच करायचं चाललंय. ह्याच्यात आता तीस किलो मसाला म्हणजे आपल्याला पंधरा किलो लागन. पुन्हा भंजी म्हणल्या तर मला काय करा, पुन्हा एक पाहुणा म्हणलाय आपल्याला मला काय करा, म्हणजे अशा बऱ्याच जणांच्या ऑर्डर येत. पण चाललंय आता दोन तीन जणांच्या घेतल्या तर बनवायला, मग आपला आहे काय घरचा. पण आपल्या दुसरी काय पुन्हा सबस्क्राईब पण आपलं म्हणतात की आम्हाला पाहिजे थोडा थोडा मसाला बनवा, आणि काय तुमचं असन ते देऊ. सात जातीच्या मिरच्या आहेत या, अजून बऱ्याच वाळाय घालायच्या राहिल्या तर.
सात जातीच्या मिरच्या आणि तेवीस वस्तू येतात म्हणजे सामानाच्या.
हा आता ही तळीची मिरची आहे.
तिने अगदी कोरडेशाला मस्त बाकी अशी तरी येणार.
हा ही बिडगी काश्मीरी आणि ती चवीच्या मिरची आहेत.
हम्म
ही तरीची आहे, ही बेडगी बेडगी ही काश्मीरी काय चवीचे आहेत. आता दरवर्षी आपण मसाला केला की आपल्याला कमेंट मध्ये विचारतात आम्हाला करता का थोडा, आम्हाला भेटेल का थोडा. तर ह्या वर्षी मग करू थोडी थोडीशी त्यांना पण मदत आपण देऊ, वेळात वेळ काढून बनवून पाहिजे असला तर. तर ती लवंगी आहे, लवंगीची पण दोन तीन किलो नीट केल्या आणि बाकीच्या थोड्याशा अजून राहिल्या तर काढायची. तर ह्या ह्याची पण अशी हे काढलं म्हणजे मग निर्मळ होते आणि मसाला आपला चांगला होतो. त्याच्यामुळं मग अशा वाळवून व्यवस्थित निर्मळ करून दुसरा त्याचा मटेरियल आहे तो बाकी आहे अजून धावायचा, त्याला पण व्यवस्थित जिथली तिथं बाजून खडा माती त्या दाण्यात बडीशोप असा असतं त्याच्यात निर्मळ करून सगळं व्यवस्थित मसाला केला तर आपला वर्षा दोन वर्षाचं म्हणलं तरी ते खाणं आहे. त्याच्यामुळं मग चाललंय तयारी करायची आता मसाल्याची माझी.
आई पांडी आई पांडी मिरची टाकतो.
आता निवडायला तिथं किती पुरींच्या बरं पांडी होय, पांडी थोडीच राहिली बाळा, ही करून आधी
हा पिझ्झा करा त्या.
या मिरच्याचं देठे काढून घ्यायचं, खोडून घ्यायचं. मामी ना जमते का तुला? दादू तुला? सागर काय काम करतोय बघायचं
सागरचे बाबा नको बाबू आग बिग निघाल
<laughs> बघायचं काम करतोय ना. दीपा आणि मीना चांगली काम करू लागते बाणायला आणि मयूर पण लागतोय काम करू.
दादा हातावर लागा ना, अरे
आणि सागर
सागर बी लागतो की का बाबा,
मीनाचं चाललंय येळ्यानी कट करायचं, मयूरचं चाललंय सुरीनी आणि दीपाचं चाललंय कात्रीनी आणि बाणायचं हाताने.
माझं चाललंय मोडून घ्यायचं. त्यांचं जरा आता त्यांना सोपं दिलं का तर हाताने उन्हाचा आग बीग निघायची भीती वाटते, त्यामुळं त्यांना त्या मिरच्या दिल्यात, मी तिखट घेतलंय त्यांना बिन तिखटाची दिली या.
ते आंब्याची सावली चांगली आहे मस्त बाकी त्याखाली चाललंय यांचं.
मिरच्या नीट करून घ्यायचं. मयूर हाताला लागला.
दादू तू हाताला लागून घेशील ना दमाने
सागर काय थोडंफार काम करीत जा की तू, पाणी देत जा त्यांना. हा होय
करतो की का नाही बाळा?
होय सागर, तू काय काम काम करतो? होय सागर,
असे वाड्यावर आपले भेटायला जरी आले असले तरी ते पण म्हणतात की banai आम्हाला थोडासा मसाला बनवा. त्याच्यामुळं मग ह्या वर्षी थोडासा विचार केलाय आम्ही, जर पाहिजे असला कोणाला तर व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आम्हाला ऑर्डर देऊ शकता, सांगू शकता, तुम्हाला सगळी त्याच्यावर माहिती मिळेल.
बाणाची तयारी असेल तर म्हणजे मिळू शकतो, कारण बाणाचीच हे काम करण्याची म्हणजे <laughs> चांगली पद्धत आहे. आणि बाणाने जर मेहनत घेतली तर होऊ शकतं. आम आमच्या याचे नाही हे काम व्हायचं, पण बाणाने जर केलं तर होऊ शकेल.
आई आई मला काय तर पुढे देणार. आई आई मला काय
banai जर करायची उभाडी असेल, बाणा बाणाची काम करण्याची जर मानसिकता असेल,
आहे ना. मग आता समजा एवढी दरवर्षी त्यांनी आपल्याला म्हणतात आहे करतात आहे तर देऊ एकामेकाला एकामेकाने हे केलं तरच राष्ट्र पण चालतंय ना.
हा ना <laughs> मदत मदत आधार
मग आधार द्यायला लागतो. मग धर बा हे हातात त्याच्यावर ठेवते तुला माहिती.
माहिती.
किंवा कोणा म्हणजे मसाल्यात पण असं ज्याच्या त्याच्या पद्धतीने केल्यावर जे चव पण वेगळी वेगळी असते. आता काय आपल्यापासून पण हा असं
आता ह्यो आपला मसाला म्हणजे धनगरी पद्धतीचा आहे. <laughs> पूर्वीला म्हणजे मसाला करायचा म्हणलं तर कर्जतला जायची, परत तिकडं पोयनाडला पण भारी मसाला
सागर थोडा मागा सर. दादू तू दमानी कर रे, दादू लय पटपट करतो लागल.
केला जातो, तिकडं मिरच्या आणायच्या आणि मग मसाला करायचा किंवा कर्जतला.
मग काय
पण आता इथं आम्ही पनवेलवरून आणतो. तर
सागरला आपला लांब बसावला या मिरच्याची आग बीग निघन मग
हा आता ह्यांना हे लागे लागून देतो, मी जातो मेंढराकडं. सकाळ धरून बरीच वेगवेगळी कामं केली. गावात गेलो होतो, तिकडं जरा आप्पाच्या वाड्याला गेलो होतो, शेतकऱ्यात गेलो होतो, बऱ्याच ठिकाणी फिरून आलो. आणि मग येताना परत बाकी काय काम बघितलं. पाण्या कुऱ्हाड देते का ठेवते
करा ना आता मिळायचे तुम्हाला.
कोंबड्याला पण आता पाठ चारची बांग दिली.
हात हाताची मोडून मोडून हाताची आग निघायला लागली आता या कुऱ्हाडी सगळं.
आज ही कुऱ्हाड नेतो मी, ते कुऱ्हाड राहिलं तुम्हाला. दादू हाताला लागला सुरी, मी ना तुझ्या हाताला इळा लागला. आणि दीपाने घेतली कातर. चालू नाही मग तुमचं काम, जाऊ का मी?
हा मग जा जा. आज शेवटच करतो मिरच्याचा काय, आज शेवट. बरेच केले आता, निम्या अर्ध्या राहिल्यात त्यात,
काय?
तेवढंच राहिलं आता तुमचं. हा सागरला आणि दादूला बॅट बॉल खेळा घेऊन या.
आता आम्ही सगळ्या मिरच्या नीट करून घेतल्या. पोरांनी लयच मदत केली मला. सागर बी मस्त त्यांच्याबरोबर खेळतोय, भोवतणी त्यांच्या कडने. काय रे जागा काय आलंय आता?
कडे कडे पाऊस
हा पाऊस आलाय ना? काय आलंय दीपा?
पाऊस
दीपान मीनाने बी कपडे काढून आणली.
पाऊस लावायला लागल.
हा
पाऊस पाल पाल
पाल लावायला लागन ना? सागर म्हणतोय पाल लावायला लागन. मी पण दुसरा बाकीचा पसारा तसा ठेवला आणि पहिलं मिरच्याचं काम करीत होती. हे म्हणजे लय जोखमदारीचं काम मिरच्याचं, म्हणजे वाळवायचं काय करायचं. तर अजून तिकडं पोरांनी नीट करायला घेतलेले सगळं तिकडंच आहे. तिकडच्या मिरच्या फक्त गोळा केल्या ते. आता पाल द्यायचं ना?
हा हा
होय रे पोरांनो. मी ना कसं काय वाटतंय? चांगलं वाटतंय ना? पोरांना म्हणलं जरा बिस्किट खा आता. तर मीनाने न दीपाने घेतलंय पाणी. त्यांना दुधात आवडत नाही बिस्किट.
बस बस.
आणि दादून सागर म्हणला मला दुधात खायचंय. माझी बी चालली जरा उरका उरक.
आणि मस्त लागतंय.
मस्त लागतंय ना?
मटन
सागरला दुधात बिस्किट लय मस्त लागतंय. आणि पोरी दोघे बी खायना तर त्यांनी पाण्यात खात्यात त्या. पोरी बी आता सरपण घेऊन आल्या आणि मी पण पाणी भरलं. पाऊस पण येतोय बारीक बारीक चांगला सादळायला लागले तर म्हणलं पाल देऊन घ्यावं आता. सागरने मी आणलं वय. दादू गेला गुढी हाणायला, गुढी जरा लांब गेली होती. टाका हळूच टाका. गुढी बी जरा पाणी पिते आता. पोरांचं चाललंय खेळायचं बॉल बॅट. काय रे एखाद्या लागन बॉल. सागरला घ्या की रे, सागर खेळ की. सागर का खेळणार बा? सागरला जमाना झालाय आता.
माझ्या बाजूला दादा
चिडताय बे बाबा तुम्ही खेळता नाही.
फिल्डिंगला दादा आहे माझ्या बरोबर. दादा हळू टाक.
आयो किती रन झालं रे दादू? दोन रन झालं का? नाही बोलते ना. दळण करून परत दळण टाकाय जायला लागन मला. मेंढ्या पार संध्याकाळीच येते ना आता.